नमस्कार शेतकरी मित्रांनो मी उदय शेती मित्र यूट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो थमनेल टायटल वाचलं हो मित्रांनो बांधवांसाठी कंडिशनची सगळ्यात महत्वाची आता पंधरा फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची केवता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा फेब्रुवारी पर्यंत असे राहणार या ठिकाणी फेब्रुवारी पर्यंत आता बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा सवाल तर या सर्व महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहाव व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त काष्टकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला लाइक एकदा शेअर करा सब सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो खास तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार पण पंधरा फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या असणाऱ्या परिस्थितीचा पंधरा फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या सर्वांमुळे अखेर पंधरा फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर बघा मित्रांनो जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा या ठिकाणी केला विचार तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिवर्षेच्या दरम्यान आहे अमेरिकेतील सोयाबीन उत्पादनात या ठिकाणी सव्वीस लाख टनांनी जी घट होणार आहे व आंतरराष्ट्रीय असणाऱ्या सोयाबीन उत्पादनात दोन हजार पंचवीस मध्ये जी एकोणतीस लाख टनांनी घट होणार आहे याच्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात आंतरराष्ट्रीय भारतीय बाजारात थोड्या फार प्रमाणात या ठिकाणी तेजी दिसली पण एक गोष्ट लक्षात ठेवा की असणार हे उत्पादन आजही चारशे ते पाचशे लाख टनांनी जास्त असणार याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी उच्च दरावरती कधीही टिकणार नाही आणि सोयाबीनचा बाजारभाव जास्त करून दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुसेलच्या दरम्यान राहणार आहे याचा अर्थ देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी या ठिकाणी जैसे ते परिस्थिती राहणार आहे फक्त एकच अनुकूल गोष्ट लक्षात लक्षात ठेवा की इथून पंधरा फेब्रुवारी पर्यंत देशातील असणारी सोयाबीनची विक्री ही टप्प्याटप्प्यानं कमी होत जाणार आहे आणि याचा आधार देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के मिळताना दिसणार आहे याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या अडोतीसशे ते च्या दरम्यान आहे याच्या शंभर रुपयाची सुधारणा होऊन जर बाजारभाव पातळी पंधरा फेब्रुवारी पर्यंत एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असा हे जाणकारांचं इथं स्पष्ट मत विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की हमी सोयाबीन विक्री होत असेल तर मायबाप कास्तकार बांधवा तिथं सोयाबीन विक्री करा पण हमीभाहर सोयाबीन विक्री होणार नसेल तर खुल्या बाजारात तुम्ही सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विक्री करून टाका कारण भविष्यात सोयाबीनचा भाव काही जास्त वाढणार नाही आणि दुसरी महत्त्वाची एक गोष्ट सांगतो की जिथं सोयाबीन विकताल तिथं ओरिजिनल पावती घ्या कारण सरकारनं भविष्यात भावांतर योजना जाहीर केली तर याचा होईल आपल्याला फायदा भविष्यात देशातील बाजारा सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपला सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असं आपला मित्र उदयन आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार